फायनलचं बक्षीस आहे 33,333 रुपये पहिल्या क्रमांकाचं. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे 22,222 रुपये. त्यानंतर तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 11,111 रुपये. त्या तिन्ही गाड्यामध्ये आपण फायनलचं तिन्ही गाड्यांसाठी प्रथम क्रमांकाचं, द्वितीय क्रमांकाचं, तृतीय क्रमांकाचं बक्षीस फायनल फळीफोडसाठी 11,000 रुपये ठेवलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं फायनलचं बक्षीस 7,777 रुपये. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 5,555 रुपये.
आणि आता पाठीमागं आपण काही झाडे लावली होती, त्याचबरोबर स्वच्छतागृह जी नव्हती पाठीमागं, आता ती पण चांगल्या पद्धतीने सुरू झालेली आहेत. तर याच्यामध्ये कुणाचा जास्त सहभाग राहिला?
यामध्ये वृक्षारोपणामध्ये संपूर्ण ट्रस्ट असेल, संपूर्ण ट्रस्टचाच तसा सहभाग आहे. आता ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बैलगाड्याच्या घाटासाठी जवळपास 5 ते 6 लाख रुपये खर्च करून भव्य दिव्य असा बैलगाड्याचा घाट तयार केलेला आहे. त्यानंतर शेततळ्याचं बैल बाहेर जाऊन नुकसान शेतकऱ्यांची होत होती, ती थांबवण्यासाठी या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून आपण बैल अडवण्यासाठी पुढच्या साईडला शेततळाव बनवलेला आहे. त्यानंतर शौचालय या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे.
आणि आता नियोजित जे आहे.